नमस्कार मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्या सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज बैल पोळा आहे, त्यानिमित्ताने मी आपल्यासाठी छान असा बैल पोळ्याचा एक व्हिडिओ घेऊन आली आहे. वाव, किती छान! बघा ना, किती सुंदर वाटत आहे ना या बैलांची जोडपं बघून. डोळ्यांना आनंद देणारं असं हे दृश्य आहे. खरंच खूपच छान असा. वर्षभर जे शेतात राब राब राबतात, वर्षानुवर्ष शेतात राबतात, आपल्या मालकाची सेवा करतात, आपल्याला खूप सारं अन्न देतात, अन्न पिकवतात, असा हा सण वर्षातून एकदा येतो. खरंच खूप छान वाटत आहे. आणि बघा ना, किती किती छान दिसत आहे हे सगळं. वाव, किती छान. तुम्ही तुमच्या घरी बैलपोळा हा साजरी करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती सुंदर वाटत आहे ना. आज सकाळी जेव्हा रॅली निघली घरातनं, बघत होते गॅलरीतनं, तर इतकं छान वाटलं मला ना. तर माझ्या हात असे, म्हणजे मला असं मन आवरतच गेलं नाही आणि मी व्हिडिओ बनवला. खरंच खूप छान वाटतं आहे. तुम्ही आपल्या बैल राजासाठी प्रेम दाखवा आणि हा व्हिडिओ खूप शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. यावरती आपल्या लेकरांना दाखवा बैलपोळा काय असतो, सगळ्यांना सांगा. बघा किती छान वाटत आहे ना. तर नक्कीच लाईक करा. किती सुंदर, किती सुंदर, किती छान. आज सगळ्यांनी छान असं बैलपोळा साजरी करा. खूप छान, खूप छान. Thank you guys, thank you so much.